नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपल्या किचनमध्ये मस्त असा रताळ्याचा हलवा तयार करणार आहे, जेणेकरून श्रावण सोमवारच्या उपासाला तुम्ही खाऊ शकता. चला तर नवीन अशी रेसिपी ट्राय करूया. सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मस्त रताळं घेतले आहे. हे रताळं छान स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा मी धुवून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे रताळं धुवून घेतलेले आहे. चला तर इथे मी गॅसवर एक मोठ्या कढईत पाणी घेऊया. हे पाणी मी उकळासाठी त्याला झाकण लावून ठेवून देणार आहे. चला तर इथे 2-3 मिनटं उकळासाठी पाणी लागणार आहे आपल्याला. बघू शकता हे पाणी आपलं उकळलेलं आहे. चला तर यावरती मी स्टँड ठेवते. स्टँड ठेवल्यावर यावरती आपण रताळे वाफवून घेऊया. आपल्याला रताळे हे 15 मिनटं वाफवायला लागणार आहे. इथे मी मोठ्या आचवर छान वाफवून घेणार आहे रताळं. याला झाकण लावून 15 मिनटं वेट करूया. चला तर बघूया इथे आपले रताळं झाले की नाही. इथे मी सुरी टाकून बघते, हे रताळं अगदी मस्त असे झालेले आहे. चला तर हे रताळं आपण काढून घेऊया. चला तर इथे रताळं मी थंड व्हायला 5 मिनटं ठेवले होते. त्यानंतर मी अशा प्रकारे सर्व रताळ्याचे शिलटे काढून घेणार आहे. चला तर आपल्याला हलवा करायसाठी हे रताळं बारीक किसणीनं किसून घ्यायचे आहे. मी अशा प्रकारे एक एक रताळं सर्व असे किसून घेणार आहे. चला तर इथे आपले सर्व रताळं किसून झालेले आहे. अशा प्रकारे छान किसून घ्यायचे आहे. चला तर हलव्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी साखर आणि तूप 2 चम्मच आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट सजावटसाठी घेतलेला आहे. चला तर यामध्ये आपण 2 चम्मच तूप टाकून देऊया. कढई आपली कोमट गरम असायलाच पाहिजे.
इथे मी कमी फ्लेमवर हे रताळा किसलेले रताळा यामध्ये टाकून देणार आहे. कढईत सर्व रताळे किसलेले टाकून द्यायचे आहे. कमी फ्लेमवरच मी तुपामध्ये हे 1-2 मिनटं परतून घेणार आहे, जेणेकरून त्याला थोडासा लालसर कलर येईल. चला तर इथे परतून घेतले आहे मी 2 मिनटं. त्यानंतर इथे मी 1 वाटी दूध यामध्ये सर्व टाकून देणार आहे. चला तर इथे आपल्याला दूध आटेपर्यंत वाट बघायचं आहे. कमी फ्लेमवर मी हे सर्व शिजवणार आहे. अशा प्रकारे सतत हलवायला लागेल. चला यामध्ये मी 4 चम्मच इतकं साखर घेतलेले आहे. छोटा चम्मच जो असतो पोहे खायचा त्या मापाने मी इथे 4 चम्मच साखर घेतलेली आहे. चला तर इथे आपले साखरेला पण पाणी सुटणार आहे, त्यामुळे छान हलवून घेऊया. आणि इथे मी एक विलायची फोडून यामध्ये टाकलेली आहे. इथे 2-3 मिनटं कमी फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं आहे. चला तर यावरती मी ड्रायफ्रूट्स टाकते. हलव्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले तर हलव्याला टेस्ट छान येते. चला तर इथे मस्त हलवा आपला रेडी झालेला आहे. चला तर मी इथे एका बाउलमध्ये हलवा छान सर्व करते. इथे आपला मस्त रताळ्याचा हलवा तयार आहे. चला तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी नेक्स्ट व्हिडिओला पुन्हा भेटूया.